52 लाख लाभार्थी आणि 1562 कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत.
अखेर निर्णय झाला, लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. आता अदिती तटकरे यांच्याकडून देखील मोठी घोषणा झालेली आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला असून लाडकी बहीण हप्त्यापाठोपाठ लगेचच गॅस सिलेंडर हप्ता 830 रुपये आता सर्वच बहिणींना देण्याचा ते जे आहे ते निर्धार त्यांनी घेतलेला असून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये जमा होणार आहेत व लाडक्या बहिणींना आता घरकुल देखील मिळणार आहे व 830 रुपये ज्यांना भेटले नव्हते त्यांना देखील भेटणार आहेत. सर्व नियम रद्द झालेले आहेत. तुम्हाला देखील 830 रुपये व 1500 रुपये लगेचच मिळणार आहेत. मात्र एक काम देखील तुम्हाला तात्काळ करण्याची सूचना देण्यात आलेली आहे, जेणेकरून 830 रुपये अन्नपूर्णा गॅस सिलेंडर योजनेचे तुमच्या खात्यावरती जमा केले जातील. सर्व काही अपडेट पाहण्यासाठी 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण की एक नव्हे तर आता 2 ते 3 योजनांचा लाभ मिळणार आहे. 3 योजना आता नवीन धडाकेबाज निर्णय सरकारने घेतलेले आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलेलं दिसत नाहीये. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कोणता आहे ते सांगा, कारण आता 14 जिल्ह्यात जे पैसे वाटप होणार आहेत, इकडे बघा 14 जिल्ह्यात इथे पैसे वाटप होणार आहेत. त्या 14 जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती नावे सांगणार आहे. यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो. व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहायचा आहे. मात्र जिल्हा जर तुम्ही कमेंट करून सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 कधी मिळणार, लाडकी बहिणीचा हप्ता किती रुपये कधी जमा होणार, कारण की काही महिलांना आता लाडकी बहीण योजनेची जास्त रक्कम तर मिळणारच आहे व सर्वच बहिणींना 830 रुपये मिळणार आहे. तुम्हाला आतापर्यंत मिळाले नसेल तरी काळजी करू नका. एक छोटंसं काम आहे, ते केल्यानंतर 830 रुपये तुम्हाला 100% मिळणार आहेत. शेवटपर्यंत आता माहिती बघा. इकडे बघू शकता, महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. पहिला टप्पा हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटप पाहायला मिळणार असून लगेचच त्या पाठोपाठ आपल्याला 11 बँकेमध्ये व 14 जिल्ह्यामध्ये 830 रुपये गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेचे देखील पाहायला मिळणार आहेत व लाडकी बहिणीचा हप्ता देखील 11 बँकेमध्ये पहिल्या टप्प्यात हा वितरित केला जाणार आहे. आता जिल्ह्याची नावे तर सांगणारच आहे, त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे नवीन यादी आलेली आहे. आता खाली बघू शकता इकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच खाली एक नवीन यादी आलेली असून आता या यादीमध्ये मोठा बदल झालेला असून बऱ्याच लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे जास्त मिळणार आहेत. म्हणजे 2000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम 3000 रुपये ही जमा केली जाणार आहे. होय, इकडे बघा, ही 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. मात्र एक काम करायचं आहे, छोटंसं काम केल्यानंतर तुम्हाला रक्कम वाढवून मिळेल, कारण की उशीर झाल्यामुळे काहींना आता जास्त रक्कम देण्याचा निर्णय आहे. त्यासाठी आधार कार्ड देखील असणे गरजेचे आहे. आधार कार्ड आहे का नाही ते सांगा. आधार कार्ड तर सर्वांकडे असतं, मग आधार कार्ड आहे तर शेवटपर्यंत माहिती बघा. 3 मोठे निर्णय झालेले आहेत. आता इकडे बघू शकता आपण जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत, त्यापूर्वी एक माहिती आलेली असून आता यामध्ये पहिला टप्पा देखील पाहायला मिळणार असून काही ठिकाणी जास्त रक्कम देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
तसेच आता 11 बँकेमध्ये हा पहिला टप्पा देण्याचा निर्णय असून 14 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारी बातमी आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे पाहू शकता, आता पहिला जिल्हा जर पाहायला गेलं तर तो म्हणजे आपल्याला विदर्भातील देखील पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत विचार केला तर काही विभाग निवडले जातील, त्यामध्ये विभागाची नावे तुम्हाला सांगतो. पहिला विभाग आहे नागपूर. नागपूर विभागातील देखील काही जिल्हे हे सिलेक्ट होणार असून दुसऱ्या क्रमांकावरचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, म्हणजे मराठवाड्यातील देखील बरेच जिल्हे हे आता सिलेक्ट केले आहेत, ती नावे सांगणार आहे. तसेच पुणे विभागातील देखील महिलांसाठी एक खुशखबर आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक विभागातील देखील लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आलेली आहे, ही देखील तुम्हाला सांगणार आहे. व मुंबई ठाणे विभागाकडे देखील आता मोठी रक्कम ही महिलांच्या खात्यात देण्यात येणार आहे. तर चला आता सांगतो विभागातील कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत फेब्रुवारी हप्ता व काही बहिणींना 1500 रुपये व काही बहिणींना 830 रुपये कायचे गॅस सिलेंडर हप्ता म्हणजे अन्नपूर्णा योजनेचे. आता तुम्हाला सांगतो पहिला जिल्हा यामध्ये आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील. आता उत्तर महाराष्ट्रामध्ये बरेच जिल्हे आहेत, त्यातीलच एक जिल्हा सिलेक्ट केला जाणार असून नंदुरबार जिल्हा हा पहिल्या टप्प्यामध्ये आता समाविष्ट करण्यात आलेला असून नंदुरबार जिल्ह्यामध्ये जास्त रक्कम ही लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात डीबीटी माध्यमातून देण्यात येणार आहे. आता इकडे बघा, हे डीबीटी माध्यम तुम्हाला सांगतो, जेवढी रक्कम वरून जर 3000 रुपये पाठवले तर तेवढ्याला तेवढी रक्कम 5च मिनिटात तुमच्या खात्यात जमा केली जाईल. 1 रुपया देखील त्यातील कमी होणार नाही. म्हणजे 5000 रुपये आले तर 4000 रुपये येणार, 3200 येणार किंवा हजारच येणार असं होणार नाही. तर 5000ची 5000 रुपये तेवढ्याची तेवढी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार. त्यामुळे आता डीबीटीमुळे रक्कम येत आहे, त्यामुळे लवकरच जमा केली जात आहे. हे 14 जिल्ह्यांची नावे मी सांगत आहे, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ ऐका, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला टाकायचं आहे ऑलवरती. तसेच तुमचा जिल्हा तुम्हाला फिक्स कमेंटमध्ये सांगायचाच आहे व अन्नपूर्णा योजना गॅस सिलेंडरचे 830 रुपये तुम्हाला मिळतात का हो किंवा नाही सांगा. जर मिळत नसतील तर त्यासाठी काय करायचं आहे ते सांगणार आहे. ज्यांना लाभ मिळत नव्हता त्यांना देखील सरकारला द्यायचा आहे, त्यामुळे एक छोटंसं काम करा व 830 रुपये लगेच लाडकी बहीण हप्त्यापाठोपाठ तुम्ही मिळवू शकता. कारण तुमचा जर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला तर मोठा लाभ तुम्हाला होणार आहे, मोठी रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता नंदुरबार जिल्हा तर पाहिला, नंदुरबार जिल्ह्यामध्ये 1 लाखांपेक्षा अधिक महिला आपल्याला जे आहे ते पात्र पाहायला मिळत आहेत. या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वर्ग करण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही एक दिलासा देणारी आनंदाची सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल. आता पुढच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्यापूर्वी एक माहिती आलेली आहे, ती तुम्हाला सांगतो. इथे बघू शकता महत्त्वाची अपडेट म्हणजे आता चांगला दिलासा मिळणार असून बऱ्याच ठिकाणी मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात येणार असून काही ठिकाणी आता जे आहे ते जास्त पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे. तसेच आता कोणत्या 11 बँके आहेत ते देखील तुम्हाला नावही सांगणार असून आता चांगला दिलासा लाडक्या बहिणींसाठी दिलेला असून आता सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की सर्वची सर्व योजनांचा लाभ थेट लाडक्या बहिणींना मिळणार असून मोफत साडी वाटप देखील पाहायला मिळणार आहे. इकडे बघू शकता एकदम वरती लाईन आहे, लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली होय, अशा प्रकारची अपडेट असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की आता एका योजनेचेच 1500 नसून लाडक्या बहिणींना जास्त रक्कम ही मिळणार आहे. आता इकडे बघा, आपापला जिल्हा चेक करायचा आहे. आता तुम्हाला तुमचा जिल्हा आहे का नाही चेक करायचा आहे, ती यादी तुम्हाला दाखवत आहे. त्यामध्ये आता तुमचा जर जिल्हा असेल तर आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. यादी पाहण्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये यादी मिळाले नसतील तर आता 100% मिळून जातील. त्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर सर्वच महिलांना मिळणार आहेत. आता तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जिल्हा आहे का नाही ते बघायचं आहे. मी ते जिल्हे दाखवणार आहे. तसेच आता लाडकी बहीण हप्ता देखील मिळणार असून मोफत साडी देखील त्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे व त्या जिल्ह्यांची नावे आपल्याकडे आलेली असून मी तुम्हाला आता स्क्रीनवरती दाखवणार आहे, ते तुम्हाला पाहायला मिळतील. कारण की या जिल्ह्यामध्ये असं होणार आहे की ज्यांना 830 रुपये याआधी मिळाले नाहीत त्यांना देखील 830 रुपये 100% मिळणार आहे. तुम्हाला वाटत असेल लाभ भेटत नाही असं आहे तसं आहे, मात्र काही नाही, सरसकट लाभ हा मिळणार आहे. फक्त ते जिल्हे तुम्हाला बघायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जिल्हा कमेंट करून एक लाईक करा. आता इकडे बघा, कमीत कमी 10 जणांपर्यंत तरी हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना ही माहिती मिळाली पाहिजे. आता खाली एक अपडेट आहे, ती म्हणजे आज लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाचाच दिवस म्हणावा लागेल, कारण की अजून एक मोठा नवीन निर्णय होणार असून लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. तसेच एक दिलासा देणारा निर्णय लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतलेला आहे. यामध्ये आता जिल्हे मी तुम्हाला सांगत आहे, पुढचा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी फेब्रुवारी हप्त्यासह 830 रुपये व मार्च हप्ता लवकरच आता पाहायला मिळणार असून तो जिल्हा आहे पुणे. इकडे बघू शकता, पुणे जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये तर मिळणारच, मात्र 830 रुपये देखील मिळणार आहेत. 830 रुपये हे अन्नपूर्णा योजनेचे बँक खात्यावरती डीबीटी माध्यमातून जमा केले जाणार आहेत. डीबीटी मार्फत ही रक्कम देण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, ही एक दिलासा देणारीच एक गुड न्यूज म्हणावं लागेल. आता तुम्ही पुणे जिल्ह्यातून आहात तर एक खुशखबरच आहे व तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या आहेत. आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. तीन मोठे निर्णय हे आधार कार्ड धारक महिलांसाठी आहेत. आधार कार्ड सर्वांकडे तर असतं, कारण की त्यांना एक चांगला दिलासा मिळणार असून त्यांच्या खात्यावरती 1000 नव्हे, 2000 नव्हे तर काही जणांना 3500 रुपये किंवा 4500 रुपयांपर्यंत ही रक्कम दिली जाणार आहे. होय, आता इकडे बघा, 3000 रुपये कशाचे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही 3000 रुपये सरसकट जे आहे ती भेटणार नसून काही मोजक्या महिलांना मिळणार आहे. मात्र त्यांनी एक काम केलं असेल तर त्यांच्या खात्यावरती ही रक्कम दिली जाणार आहे. आता एक काम आहे ते म्हणजे पहिलं तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. इकडे लक्ष देऊन ऐका, लिहून दाखवत आहे काय आधार कार्ड. आता बघा, हे आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल तर खुश खबरच समजा, कारण की आता तुमच्या खात्यावरती किती रुपये येणार, तर इकडे वरती बघा, हे 3000 रुपये. आता हे 3000 रुपये तुम्हाला मिळणार, त्यासाठी काय असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असण्याचं गरजेचं आहे. आता हे 3000 रुपये तुम्हाला कसे मिळतील तर त्यासाठी एक काम करायचं आहे. तुमच्याकडे सर्वात अगोदर जे काय आधार कार्ड असेल ते आधार तुम्हाला सर्वात अगोदर मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. इकडे बघा, तुम्हाला ते आधार कार्ड सर्वात अगोदर मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. तुम्ही एवढी प्रोसेस जर केली, हे बघा, आता हे लिंक जर तुम्ही केलं एवढं लिंक करण्याचं काम जर तुम्ही केलं तर तुमच्या खात्यावरती 3500 रुपये येतील. कारण की काही लाडक्या बहिणींचे आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे डिसेंबर तसेच जानेवारीचे हप्ते आलेले नव्हते. डिसेंबरची 3000, 1500 रुपये व जानेवारीची 1500 रुपये अशी मिळून ही 3000 रुपयांची रक्कम आता आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे. आता पुढचे जिल्हे सांगतो, त्या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे, ती नावे आता सांगणार आहे. इकडे बघू शकता, एक महत्त्वाची अपडेट आता अदिती तटकरे यांच्याकडून तर आलेलीच आहे व त्यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहिणीची योजनेचे आता पैसे लवकरच वाढणार आहेत. हो, इकडे बघू शकता, लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच वाढणार आहेत. आता हे जी 1500 रुपये पाहायला मिळत आहेत, हे 1500 तुमच्या खात्यावरती मिळणार नसून जास्त रक्कम लवकरच तुमच्या खात्यात DBT मार्फत देण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला जर आता विचार केला तर 1500 नसून 2100 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. हो, इकडे बघा, हे 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये विदर्भातील जिल्हे आहेत, बऱ्याच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. पुढचा जिल्हा सांगत आहे, पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये देखील पहिल्यांदाच आता हप्ता लवकर सर्वात अगोदर दिला जाणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 1 लाखांपेक्षा अधिक बहिणींच्या खात्यावरती मोठी रक्कम ही वर्ग करण्याचा निर्णय राज्य सरकारचा आहे. 1500 रुपये मिळणार हप्ता, तसेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये व एक मोफत साडी, एवढा लाभ जे आहे ते आता सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना होणार आहे. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर अशाच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या जिल्ह्यांची यादी लवकरच तो व्हिडिओ येत आहे, त्यामध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जे ऑलवरती टाकतील त्यांना पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून एक लाईक करा. 10 जणांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना देखील सर्वची सर्व माहिती समजून जाईल. धन्यवाद.